नमस्कार, samachar9 मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कुर्ल्याच्या छत्रपती शिवाजी महाराज तलावच्या इथे आपण आलेलो आहोत. इथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची कलिना विधानसभाची ऑफिस आहे. इथे आज मोठा एक उपक्रम कलिना विधानसभा अध्यक्ष असे संदीप भाई हुटगी यांच्या मार्फत सुरू झालेला आहे. आपण या प्रोग्राम बद्दल यांना विचारूया. संदीप भाऊ, आजच्या प्रोग्रामचा काय तुमचा उद्देश आहे आणि काय तुम्हाला पुढच्या काय तुमची तयारी याच्याबद्दल?
आमची तयारी, आम्ही जवळजवळ हा उपक्रम 5 ते 6 वर्ष अगोदर सुरू केला होता. काही कारणास्तव तो 4-5 वर्ष तर बंद झाला. महागाईवर मात म्हणून हा आमचा उपक्रम आहे. म्हणजे ज्या गरीब ज्या जनता आहे त्या लोकांवर दिवसेंदिवस जी महागाई होत चालली त्या महागाईवर मात करण्यासाठी स्वस्त दरामध्ये आम्ही धान्य पक्षातर्फे ह्या कलिना विधानसभेतर्फे आम्ही वाटप करत आहोत.
हा उपक्रम राबवला पाहिजे, त्याच्यासाठी तुमच्या मनात विचार कसा आला?
कारण दिवसेंदिवस आपली महागाई वाढत चाललेली आहे. डीमार्टला गेल्या डीमार्टला खूप लाईन असते, लाईनमध्ये महिला रांगेत उभे असतात तासन तास. तर त्यापेक्षा आपल्या प्रभागामध्ये जर आपण हा उपक्रम केला आणि डीमार्टपेक्षाही खूप स्वस्त दरामध्ये आपण धान्य त्यांना देतो.
अच्छा, हे आपल्याला बघायला भेटलं की हे फक्त जे महागाई आता आहे त्याच्यावर मात देण्यासाठी संदीपभाऊ हुटगीचा हा उपक्रम आहे. आता आपल्या बरोबर राजाभाऊ चौगुले आहे, जे जनरल सेक्रेटरी आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, आपला प्रदेश सरचिटणीस. साहेब, काय तुम्ही सांगणार आजच्या ह्या प्रोग्राम बद्दल?
नाही, हा आजचा कार्यक्रम जो संदीप हुटगी यांनी कलिना विधानसभेचे विभागाध्यक्ष म्हणून घेतलेला आहे, हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आज आपल्या विभागातली जी गरीब जनता आहे त्या गरीब जनतेला जितक्या जास्तीत जास्त प्रमाणात त्यांच्या समस्या कमी करण्यासाठी जे जे काही करावं लागतं ते ते कार्यक्रम संदीप हुटगी सतत 365 दिवस या विभागात करत असतो. हा कार्यक्रम हा फक्त हाच कार्यक्रम नाहीये, याच्याबरोबर आता काही वेळानंतर जी गरीब मुलं आहेत त्यांना वह्या वाटपाचा सुद्धा कार्यक्रम ते घेणार आहेत. गुणगौरव कार्यक्रम घेत आहेत. म्हणजे ह्या सीझन तर त्यांचे हे 3 कार्यक्रम आहेत. सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा त्यांनी साखर वाटपाचा कार्यक्रम घेतला होता, पण ते विमान अपघटना जी झाली त्यामुळे सगळा अख्खा महाराष्ट्र, अख्खा देश दुःखी होता. सन्माननीय साहेबांनी पण आपला वाढदिवस कॅन्सल केला होता. अन्यथा त्या दिवशी पण सुद्धा लोकांचं तोंड गोड व्हावं, लोकांच्या घरात साखर जावी म्हणून त्यांनी साखरेचा कार्यक्रम पण घेतला होता, पण तो रद्द करण्यात आला. तो काही दिवसांनी तोही घेण्यात येईल. विविध कार्यक्रम घेत असतो तो, दहीहंडी घेत असतो, सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो, गणपती मंडळाला मदत करत असतो. आणि हा कार्यक्रम तर स्तुत्य त्यांना आज कमी स्वस्त दरात जर लोकांना, आपल्या जनतेला धान्य मिळत असेल तर जनता खुशच राहणार. त्याबद्दल मी आमचे हे योगेश सावंत आहेत. हे योगेश सावंत आमचे उपाध्यक्ष आहेत आणि आता हे युवा नेतृत्व आहे. साहेबांनी त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे. ईस्टर्न सबब पूर्व उपनगर आणि पश्चिम उपनगराचं संपूर्ण इन्चार्ज म्हणून त्यांना ते दिलेलं आहे. आणि
साहेब, राजाभाऊ, तुम्ही आजचा जो हा उपक्रम आहे, आजची जो प्रोग्राम राबवलेला आहे, त्याच्यासाठी आजची जेवढी ही जनता उपस्थित त्यांना काय संदेश देणार आहे तुम्ही?
संदेश एवढाच देणार आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा असा पक्ष आहे जो जातपात धर्म बघत नाही. मराठी भाषेचा सन्मान करत असताना कुठल्याही भाषेचा किंवा धर्माचा ते दुष्वास करत नाही, त्यांचाही मान सन्मान ठेवते आणि गरिबाशी नाळ जोडलेला असा हा पक्ष आहे. इलेक्शन येऊ नको येऊ, हा विधानसभेला लोकांनी मतदान करू दे किंवा नको करू दे, पण तरीही एक आपलं जनतेशी एक वेगळी नाळ आहे, नातं आहे. आपल्याला एक समाजासाठी काहीतरी करायचं आहे, आपण देणं लागतो. ह्या भावनेतून हे जे आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व ह्याचे संदीप हुंटगी आणि त्याचे सर्व पदाधिकारी काम करतायत, हेच आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं व्रत आहे.
हे माजी नगरसेवक राजाभाऊ चौगुले यांनी आपल्या मतानी आपल्याला विचाराने लोकांना संदेश दिलेला आहे. आपण आजच्या ह्या प्रोग्राममध्ये आणखी एक व्यक्तिमत्व मौजूद आहे, योगेश साहेब. योगेश या मुंबई उपनगरचे अध्यक्ष आहे. योगेश साहेब, आजचा हा प्रोग्राम जो केलेला आहे हुटगी साहेबांनी, हुटगीबद्दल तुम्हाला काय सांगायचे?
नाही, संदीप हुटगी हे हाडाचे कार्यकर्ते आहेत. हाडाचा कार्यकर्ता नेहमी रस्त्यावरच असतो आणि तो लोकांमध्ये असतो. मला असं वाटतं की लोकांमधला जो कार्यक्रम जो कार्यकर्ता करतो तो लोकांचा आवडता असतो. त्यामुळे असे उपक्रम ते नेहमीच राबवतात. मला आता नियुक्त होऊन मला कमीत कमी 2 महिने झाले, मी 3 वेळा आलो इथे, कुठच्या ना कुठच्या कारणास्तव आलोय, पण इथे चांगल्या पद्धतीचे उपक्रम, मला वाटतं तुम्ही बाहेर बघाल तर बाहेर पण लोकांच्या सेवेसाठी एक अँब्युलन्स उभी आहे, अशी कुठच्याही शाखेच्या बाहेर नसेल. पण अशा पद्धतीच्या ज्या काय गोष्टी लोकांशी संबंधित आहेत अशा सगळ्या गोष्टी आमच्या संदीपजींनी ते केलेल्या आहेत. आणि मला वाटतं आता बोलता बोलता ते बोलले की हा कार्यक्रम मी दर महिन्याला करणार आहे. याचा अर्थ इथल्या जी काही लोक आहेत त्यांना ह्या सगळ्या सेवेचा लाभ मिळणार आहे. अशा पद्धतीने त्या सर्व कामांना मी संदीपजींना शुभेच्छा देतो. जर लोकांचं काम केलं तर लोक 100% येणार आहेत, 2 महिन्यानंतर त्यांना शुभेच्छा देतील. आणि आम्हाला वाटतं या विधानसभेमध्ये मनसेचे 1 किंवा 2 नगरसेवक 100% येतील.
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपली काय तयारी आणि हुटगी साहेबांना काय तुम्ही शुभेच्छा देणार आहे?
नाही, हा कार्यकर्त्यांचाच पक्ष नाही, मी आता शुभेच्छा दिल्याच ना त्यांना तुमच्या समोरच. हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे.
मी म्हणतो ते लोकांसाठी जेव्हा काम करतील, 2 महिन्यानंतर लोक त्यांना शुभेच्छा देतील, त्या मतांच्या रूपाने जे शुभेच्छा देतील. आणि एक राजकारणात एखादा माणूस आला तर समाजसेवाच करायची असते, म्हणजे नगरसेवक झाल्यानंतर ती समाजसेवा दुप्पट करायची असते. तर या विधानसभेने मला वाटतं पक्षाला एक नगरसेवक दिलाय. येणाऱ्या काळात संदीप हुडकी सारखं चांगलं व्यक्तिमत्व या विधानसभेत असल्यामुळे या विधानसभेत एक नाही तर मला असं वाटतं 2 नगरसेवक होतील. यापूर्वी पण एक नगरसेवक दुसऱ्या वॉर्डात होता, ते दोन्ही नगरसेवक सुद्धा त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या नेतृत्वातनं या विधानसभेत येतील अशी मला पूर्णपणे आशा आहे.
येणाऱ्या महानगरपालिकासाठी योगेशजींनी संदीप हुडगीला शुभेच्छा दिलेल्या आहे. आपलं ट्रेडिशन मध्ये म्हण आहे, नारी तू नारायणी. आपण बघू शकता इकडे भरपूर महिला उपस्थित आहे. हा जो प्रोग्राम आहे आज स्पेशली महिलांसाठी जे राबवलेला आहे. आपण ज्या महिलांना इथे उपस्थित आहेत त्यांना विचारू आपण. मॅडम, तुम्ही आजच्या ह्या प्रोग्राम बद्दल काय सांगणार आहेत?
आपले महाराष्ट्र नवनिर्माण सेना कलिना विधानसभा संदीप भाऊ हुडगी यांनी एकदम स्तुत्य कार्यक्रम घेतलेला आहे महिलांसाठी खास करून.
म्हणजे तुम्हाला कसं वाटतं आजचे प्रोग्राम करून, म्हणजे काय असं भान होते तुम्हाला?
आम्हाला खूप समाधान वाटते, कारण महिलांच्याच हातामध्ये घरातलं सगळं सामान, अन्न वगैरे असतं, म्हणजे संसाराचं व्यवस्थापनच महिला करत असते. आणि आजकालची जी महागाई झालेली आहे ती खूप भरमसाठ झालेली आहे आणि त्यामध्ये 1000 रुपयाचं सामान जर आम्हाला 650 मध्ये मिळते आणि त्यामुळे उत्कृष्ट प्रतीचं आहे. आम्ही बघितलं तांदूळ एकदम कोलम तांदूळ आहे, गहू चांगला आहे, साखर आहे, तेल आहे. जे जीवनावश्यक वस्तू जर आम्हाला स्वस्त दरात मिळत आहे तर का महिला खुश होणार नाही? सगळ्यांना आनंद होत आहे, तूरडाळ पण आहे, त्यामुळे महिला खूप आनंदित झालेल्या आहेत.
संदीप भाऊंनी काम म्हणजे 6000 रुपयाचं सामान 650 रुपयात दिलेले आहे, ते खूप छान केलेलं आहे.
हा, आपण बघू शकता एवढी महिला इकडे मौजूद आहे. त्या महिलांना राजसाहेब ठाकरेंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे जे प्रोग्राम राबवलेला आहे, आता म्हणजे आजचे जो प्रोग्राम आहे त्याच्याबद्दल काय सांगणार आहे तुम्ही?
सर, पहिला तर सरांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आम्ही करतोय सर्व महिलांतर्फे आणि त्यात आम्हा महिलांसाठी त्यांनी इतकं सर्व उत्कृष्ट कडधान्य दिलंय, त्यासाठी त्यांचे आभार मानतोय.
तुम्ही काय सांगणार आहे मॅडम?
धन्यवाद.
तुम्ही कार्यकर्ता आहेत मॅडम?
हो.
काय सांगणार आजच्या प्रोग्राम बद्दल तुम्ही?
आता कार्यक्रम म्हणजे हे कसं आहे, गरिबासाठी एक म्हणजे एक चांगलं आहे, शिवाय म्हणजे सगळ्यांना आनंद आहे, एवढंच माझं सांगणं दुसरं.
तर आपण बघू शकता महिलांचं जे आपलं जे विचार आहे हे जे आजच्या उपक्रम बद्दल मॅडम काय बोलणार आहे तुम्ही?
आम्ही बोलणार आमच्या गरिबांसाठी चांगली सोय केली आहे, आम्हाला आनंद आहे.
मी कॅमेरामॅनला रिक्वेस्ट करतो, हे जे महिला बसलेले त्यांना दाखवायचे, हे लोक महिला इकडे जमलेले आहेत ह्या प्रोग्रामासाठी. मॅडम, हे काय काय भेटलेलं आहे तुम्हाला? तुम्हाला काय माहित आहे का?
5 वस्तू भेटल्यात, गहू, तांदूळ आणि साखर.
कसं आवडलं तुम्हाला? आवडते?
बरं वाटलं.
हा? मॅडम, काय सांगणार आहे तुम्ही?
हाँ, चावल गेहूं सब अच्छा मिला, अच्छा दिया. अगले महीने भी दिया, ऐसे चालू रहे, हमें भी अच्छा.
म्हणजे आप चाहती हमेशा ही चालू रहे?
चालू रहे.
ठीक आहे.
तुम्ही काय सांगताय मॅडम?
अच्छा मिला गेहूं, चावल, शक्कर, तेल.
तर आपण बघू शकता आजच्या प्रोग्राम जे महिला जमलेल्या इथे सर्व लोकांना प्रत्येक महिना असं चालू व्हायला पाहिजे. स्वस्त दरात त्यांना घरचे जे वापरणारी वस्तू आहे ते ह्या नवनिर्माण सेना कलिना विधानसभाचे जे अध्यक्ष आहे संदीप भाऊ हुटगी यांनी जे उपक्रम हे चालू केलेलं आहे ते सतत प्रत्येक महिना चालू करायला पाहिजे. आज ह्या महिला लोकांचा जे मन आहे की असं आम्हाला हे प्रत्येक महिना ह्या संदीप भाऊने द्यायला पाहिजे. आपण बघू शकता हे जे आज हा उपक्रम ह्या विभागाचे अध्यक्ष संदीपजीने जे सुरू केलेला आहे, आज हे प्रोग्राम तुम्ही जे एवढे उपक्रम चांगल्या पद्धतीने हे जे राबवलेलं आहे त्याबद्दल काय सांगणार आहे तुम्ही?
आज हा उपक्रम जो पहिल्यांदा आम्ही इथे चालू करतोय माझ्या विभाग अध्यक्ष असताना, तर हा महिलांचा जो प्रतिसाद बघून असं वाटतं की हा प्रत्येक महिन्याला हा उपक्रम तो प्रत्येक 10 तारखेच्या अगोदर हा इथे राबवण्याची इच्छा आहे.
आणि हे जे प्रोग्राम करताना तुम्हाला कसं वाटतंय, काय अनुभव भेटतो तुम्हाला?
मला या महिलांच्या जो आनंद, चेहऱ्यावरती जी खुशी दिसते, जे महागाई आहे त्या महागाईच्या ह्याच्यातून यांना खूप स्वस्त दरात धान्य जाग्यावरती म्हणजे त्यांच्या घराच्या जवळ मिळत आहे, म्हणून त्यांना ते खूप म्हणजे खुश आहेत. त्या खुशीमध्ये मला खूप त्यांचा आनंद वाटतो.
आपण बघू शकता एक म्हण आहे, सेवा ही धर्म आहे आणि ह्याच्यात बघायला गेलं तर जेवढा हे सेवा करतात आहे ते हे धर्म आपला जे पाळतात आहे, देव त्यांना आशिष शक्ती देव. आम्ही ही इच्छा अपेक्षा करून मी हरिकेश जयस्वाल, कॅमेरामॅन परिणिका खानेता, छत्रपती शिवाजी महाराज तलाव, शीतल, कुर्ला.